नमस्कार मंडळी, मी जितेंद्र जगदाळे आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्याला एक कॉल आलेला मलवडी ST stand शेजारी गणेश कॉम्प्लेक्स येथून. त्या ठिकाणी एक कोणता तरी सर्प दिसला. आपल्याला फोनवरून अशी माहिती मिळाली की हिरवा सर्प दिसलेला आणि त्याच्या जोडीला अजून एक काळा सर्प आहे म्हणून असंच ताहिर आतार यांनी सांगितलेलं. तर आपण पाहूया जाऊन कोणता सर्प आहे. आपल्याला माहिती मिळाल्याप्रमाणे आपण त्या लोकेशनवरती आलो आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला हिरवा सर्प म्हणजे महाराष्ट्रामध्ये हिरवे सर्प 3 आढळतात. त्यापैकी जो एक आहे कॉमनली जास्त सापडतो तो ग्रासनेक किंवा त्याला गवत्या म्हणून ओळखलं जातं. आणि बऱ्यापैकी सातारा भागामध्ये ह्या गवत्याला ग्रामीण भागात किरडू असं पण बोललं जातं. तर तो हा ग्रासनेक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि त्याच्या जोडीला बोलले होते की काळा सर्प आहे, परंतु हा काळा सर्प नसून हा डार्क ग्रीन कलरचा सर्प दिसतोय, म्हणजे तोही ग्रासनेकच आहे आणि त्यांचं मिलन सुरू आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की त्यांचं मिलन सुरू आहे. तर हा जो ग्रासनेक आहे हा महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आपल्याला पाहायला मिळतो. हा साप हा जास्तीत जास्त 10 ते 15 अंडी घालतो आणि त्याचा ऑगस्ट किंवा सप्टेंबर सुरुवातीच्या काळामध्ये मिलनाची वेळ असते आणि ह्या मिलनाच्या काळामध्ये आपल्याला अशा पद्धतीने हे मिलन पाहायला मिळालं आणि तो साधारण सप्टेंबर एंडपर्यंत वगैरे 10 ते 15 अंडी घालतो आणि त्याच्यातून पिल्लं जन्माला येतात. हा सर्प पूर्णपणे बिनविषारी असून ह्याच्यापासून कोणताही धोका नाही. पूर्णपणे लाजरा सर्प असतो, शक्यतो दंश करत नाही आणि त्या सर्पापासून कुठलाही धोका नसतो. आणि ह्याचं मुख्य भक्ष्य हे बेडूक असतं, त्यामुळं पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी हा सर्प मदत करत असतो. जर सर्पाने बेडूक खाल्ले नाही तर पर्यावरणाचा समतोल बिघडू शकतो, आपल्या घराच्या अवतीभोवती बेडकांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. कधीकधी हा सर्प आपला मानेचा भाग असा आडवा फुगवून भीती दाखवायचा प्रयत्न करत असतो आणि तो नाग असल्याचा भास हा आपल्या शत्रूला दाखवत असतो किंवा त्याला ज्याच्यापासून भीती आहे त्यांना दाखवत असतो. म्हणून याला काही भागामध्ये हिरवा नाग म्हणून पण ओळखतात, परंतु खरं तर हा गवत्या सर्प आहे. विविध भागामध्ये त्याला विविध नावाने ओळखलं जातं आणि ग्रामीण भागात वेगवेगळे त्याचे नावं, जसं की सातारा भागामध्ये किरडू म्हटलं जातं, तसे वेगवेगळी नावं आहेत. चला तर मित्रांनो, आपण त्याला जास्त त्रास न देता एका भरणीमध्ये भरून घेऊया जोड्याला आणि मुक्त वातावरणामध्ये सोडून द्यायचं काम करणार आहोत. कुठेही सर्प दिसले तर सर्प वाचवा आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मदत करा. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.